नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मुंबईहून आल्यानंतर दिव्यांगाच्या प्रश्नासंदर्भात जिल्हा प्रशासनाची बैठक लावणार आमदार अर्जुन खोतकर. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शरद पवार गटाचे दिव्यांग सेल प्रदेशाध्यक्ष मुन्ना दायमा यांनी घेतली आमदार अर्जुन खोतकर यांची भेट. जालना येथे दिनांक 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहरातील दिव्यांगाच्या प्रश्नासंदर्भात जिल्हा प्रशासनाकडे दिव्यांगाचे प्रश्न प्रलंबित असून याकडे जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. याबाबत सकल दिव्यांग सामान्याची संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शरद पवार गट राष्ट्रवादी दिव्यांग सेल प्रदेशाध्यक्ष मुन्ना दायमा यांनी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली असता ते म्हणाले की, मी मुंबईला समितीच्या बैठकीसाठी जाणार असून मुंबईहून आल्यानंतर जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी, महानगरपालिका या अधिकाऱ्यांची बैठक लावणार असल्याचे आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटना शरद पवार गटाचे राष्ट्रवादी दिव्यांग सेल यांना दिले. म्हटले आहे की अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना राहुल मुळे यांनी दिली आहे. पुढे बोलताना आमदार अर्जुन खोतकर काय म्हणाले ते पाहूया.
बांधवांनी माझी भेट घेतली. त्यांच्या अनेक प्रश्नाबद्दल त्यांनी माझ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. मी समितीच्या बैठकीला मुंबईला चाललेलो आहे. मुंबईहून आलो की तातडीनं माननीय आयुक्त महानगरपालिका आणि महसूल विभागाचे अधिकारी यांच्यासोबत, तहसीलदार, SDM यांच्यासोबत बैठक घेऊन दिव्यांगाचे प्रश्न जिल्हा परिषदेचे अधिकारी सर्वांनासोबत घेऊन बैठक लावून यांचे प्रश्न मार्गी लावू. Thank you.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.